नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग भरती 2023 महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. महाराष्ट्र राज्यातील नगरपंचायतीमधील किमान आवश्यक संविधानिक सदस्य संख्या किती आहे? तर 9 आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा आपण इथे बघणार आहोत. नगरपंचायतीच्या मतदारसंघास प्रभाग असे म्हणतात. सदस्य संख्या कमीत कमी 9 आणि जास्तीत जास्त 20 असते. त्याचबरोबर 2 तज्ज्ञ सदस्य राज्य शासनाद्वारे नियुक्त केले जातात. त्या क्षेत्रातील आमदार व खासदार नगरपंचायतीचे पदसिद्ध सदस्य असतात. नेक्स्ट क्वेश्चन, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर चंद्रपूर या जिल्ह्यातील आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा इथे आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत, ते कोणते आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, पेंच नागपूरमध्ये आहे, ताडोबा अंधारी चंद्रपूरमध्ये आहे, सह्याद्री सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी एकूण 4 जिल्ह्यामध्ये आहे, नवेगाव नागझिरा गोंदियामध्ये आहे, त्याचबरोबर बोर हे वर्धामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात तात्या टोपेचा जन्म झाला होता? तर नाशिक या जिल्ह्यामध्ये झाला होता. त्याचबरोबर महत्त्वाची माहितीसुद्धा इथे आपण बघणार आहोत. तात्या टोपे यांचा जन्म 1814ला नाशिक जिल्ह्यातील येवले येथे झाला. तात्या टोपे नानासाहेब पेशवे यांचे सेनापती होते. 1857च्या युद्धात इंग्रजांना लढा दिला. राजा मानसिंगच्या फितुरीमुळे तात्या पकडले गेले. तसेच शिवपुरीमध्ये मध्य प्रदेश या राज्यामध्ये 18 एप्रिल 1859ला तात्या टोपे यांना फाशी देण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या नृत्याचा उगम केरळमध्ये झाला? तर मोहिनीअट्टम या नृत्याचा उगम केरळमध्ये झाला. त्याचबरोबर कुचिपुडी हे नृत्य आंध्र प्रदेश या राज्याचे आहे. कथक हे उत्तर प्रदेश या राज्याचे आहे. तसेच भरतनाट्यम तामिळनाडू या राज्याचे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रिकामी जागा हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. तर हिराकूड हे सर्वात लांब धरण आहे. त्याचबरोबर थोडीशी माहिती इथे आपण बघणार आहोत. हिराकूड धरण ओडिसा राज्यात महानदीवर आहे. त्याचबरोबर भारतातील सर्वात उंच धरण टेहरी आहे. तसेच टेहरी धरण उत्तराखंड राज्यात भागीरथी नदीवर आहे. सर्वात मोठे धरण भाक्रा नांगल आहे. हे धरण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. तसेच भाक्रा नांगल धरणाच्या जलाशयाचे नाव गोविंदसागर आहे आणि हे सतलज या नदीवर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 31 मार्च 2020नुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ नाही? तर जळगाव या. त्याचबरोबर महत्त्वाची पॉईंटसुद्धा आपण इथे बघणार आहोत. मुंबईच्या विमानतळाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. तसेच नागपूरच्या विमानतळाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे? तर भालचंद्र नेमाडे यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाचे पॉईंटसुद्धा इथे आपण बघणार आहोत. ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात 1965ला झाली. हा पुरस्कार देणारी संस्था भारतीय ज्ञानपीठ आहे. या स्वरूप काय आहे? तर 11 लाख व सरस्वती प्रतिमा हे याचे स्वरूप आहे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले व्यक्ती गोविंद शंकर कुरूप हे आहेत. हे मल्याळमचे लेखक आहेत. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी पहिली महिला आशापूर्णादेवी यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा 1976ला मिळाला. नेक्स्ट क्वेश्चन, वाकाटक राजवंशाचा संस्थापक विद्यशक्तीचा उत्तराधिकारी रिकामी जागा होता. तर प्रवरसेन पहिला हा होता. वाकाटक घराण्याची स्थापना विद्यशक्ती यांनी केली होती. नेक्स्ट क्वेश्चन, राठवानी घेर हे रिकामी जागा येथील आदिवासी नृत्य आहेत. तर गुजरात येथील आदिवासी नृत्य आहे. तसेच महाराष्ट्राचे लोकनृत्य लावणी, ललिता, तमाशा व कोळी हे आहेत. कर्नाटकचे नृत्य यशगान, कर्मा हे आहेत. छत्तीसगडचे नृत्य लोटा हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लोह धातू आढळतात? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. लोह खनिजाचे प्रकार किती आहेत? तर लोह खनिजाचे प्रकार 4 आहेत. कोणकोणते? तर ते आहेत मॅग्नेटाईट, हेमेटाईट, सिडेराईट आणि लिमोनाईट हे 4 लोह खनिजाचे प्रकार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही? तर आंध्र प्रदेश या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही. त्याचबरोबर थोडीशी माहिती आपण इथे बघणार आहोत. महाराष्ट्राची सीमा एकूण 6 राज्याला लागते आणि एक केंद्रशासित प्रदेशालाही ही सीमा लागते. तर पहिले आहे मध्य प्रदेश. सर्वाधिक सीमा मध्य प्रदेशला 8 जिल्ह्याच्या सीमा लागतात. कर्नाटक 7 जिल्ह्यांच्या सीमा लागतात. तेलंगणा 4 जिल्ह्यांच्या सीमा लागतात. तसेच छत्तीसगड 2 जिल्ह्यांच्या सीमा लागते. तसेच गोवाला 1 जिल्ह्याची सीमा लागते. तसेच गुजरात 4 जिल्ह्यांची सीमा लागते. नेक्स्ट क्वेश्चन, आत्मनिष्ठ युवती समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर येसुबाई गणेश सावरकर यांनी केली होती. नाशिक जिल्ह्यामध्ये स्थापना केली. नेक्स्ट क्वेश्चन, लखनौ येथील 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर अवधेच्या बेगम यांनी केले होते. त्याचबरोबर महत्त्वाचे पॉईंट, 30 मे 1857 रोजी अयोध्येच्या लखनौ या राजधानीत बंडाची सुरुवात झाली. उठावाचे नेतृत्व बेगम हजरत महल यांनी करून आपला मुलगा कादिर यास गादीवर बसवले. नेक्स्ट क्वेश्चन, बंगाली साहित्यातील नीलदर्पण ही रचना कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? तर नाटक या साहित्य प्रकारामध्ये मोडते. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंट, बंगाली लेखक दीनबंधू मित्र यांनी 1858 ते 59 रोजी नीलदर्पण नावाचे नाटक लिहिले. हे नाटक बंगालमध्ये निळीच्या उठावावर आधारित आहे. 1860 रोजी ढाक्यात हे नाटक प्रदर्शित झाले. नेक्स्ट क्वेश्चन, सत्यशोधक समाजाचे मुख्य पत्र कोणते होते? तर दीनबंधू हे. दीनबंधूची स्थापना 1877ला झाली. संपादक कोण होते? तर कृष्णराव भालेकर हे संपादक होते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.